महाराज, आपण धरणाची पाहणी केलेली आहे. गळती खूप मोठ्या प्रमाणात आहे. काय नेमक्या आपण सूचना दिलेल्या आहेत अधिकाऱ्यांना? कारण गळती काढणं देखील महत्त्वाचं आहे आणि सेफ्टी देखील महत्त्वाचं आहे.
गळती काढण्याचं महत्त्वाचं आहेच आहे आणि इंजिनियर साहेबांचं, सुप्रिटेंडेंट इंजिनियरचं म्हणणं आहे की त्या धरणाला काही धोका नाही आहे त्यांच्या तज्ज्ञ समितीच्या रिपोर्टप्रमाणे, परंतु गळती काढलीच पाहिजे, त्यात काही प्रश्न नाही. आणि ती आता मला वाटतं 15 दिवसाच्या आत, 15 जानेवारीपर्यंत संक्रांत झाले ना झाल्या ते सुरू करतील. आणि किती वर्ष चालणार म्हणतायत? कुठं या की इकडं. 2 वर्ष हे काम चालणार आणि 2 वर्षात आज जी आपल्याला इथं सगळी गळती दिसते ती पूर्णपणे 99% बंद करण्याचा त्यांचा प्रयत्न राहील.
पण एवढी गळती ही वाढलेली आहे तर दुर्लक्ष कुठेतरी झालं म्हणायचं, कारण हे गळतीचं प्रमाण जवळपास 4 ते 5 पट जास्त आहे.
हळूहळू अलीकडच्या काळात निश्चितच दुर्लक्ष झाल्यामुळे ही परिस्थिती आली आहे आणि आता ह्या परिस्थितीतनं आपल्याला बाहेर पडायचं आहे.
हे गळतीचं प्रमाण जे आहे ते कमी दाखवलं जातं असं वाटतंय का? कारण याची ग्रॅव्हिटी
आता मी काय त्यातला तज्ज्ञ नाही आहे, परंतु गळती भरपूर आहे आणि गळती काढली पाहिजे एवढं मला माहीत आहे.
आपण इथल्या पाण्याची टेस्ट देखील बघितलेली आहे.
पाणी एकदम स्वच्छ आणि चांगलं आहे.
आता कोल्हापूरला देखील ते पाणी
कोल्हापूरला हे थेट पाईपलाईननी येतं, हे चांगली गोष्ट आहे.
महाराज, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, जरी काम 2 वर्ष चालू राहिलं असलं तरी या धरणावरती जे शेतकरी अवलंबून आहेत त्यांच्यासाठी नेमकं काय आव्हान असणार आहे? कोणती पिकं घेणं गरजेचं आहे? कारण ऊस पट्टा हा पूर्ण असतो आणि पाणी कमी मिळेल अशा पद्धतीची शंका लोकांच्या मनात आहे.
ऊस असं एक पीक आहे की ज्याला सगळ्यात जास्त पाणी लागतं हे खरं आहे, पण इथल्या आपली शेतकऱ्यांची परंपरा आणि शेतीची परंपरा जी आहे ती ऊस करण्याचीच आहे आणि त्यासाठी जे पाणी लागतं ते आता मिळतंच आहे आपल्याला, परंतु भविष्यामध्ये इतर पिकंसुद्धा घेणं उचित होणार आहे, यात काही शंका नाही.
धन्यवाद.
तिथं खाली सिल्ला टेकलेले आहे, असं गोल उचललं जातं.
आता हे सगळं काम सुरू होण्याआधी खासदार शाहू छत्रपती स्वतः या ठिकाणी दाखल झाले आहेत. कशा पद्धतीने हे
झालं. आता त्यानंतर थोडीशी गळती थांबली, थांबण्याऐवजी ती वाढलीच जातात.
नाही नाही, थांबली पूर्ण असं प्रयत्न झाला त्यांचा डिपार्टमेंटचा.
हो मोबाईल
खासदार मानेबाई असताना आम्ही आलो होतो, गॅलरीतनं सुद्धा चाललो आहे पाण्यात आणि ते लिफ्टच खाली आणि खाली 400च्या 350 ते 375च्या दरम्यान 377 पर सेकंद लिटर. होय. आणि खरं म्हणजे
म्हणजे डॅम जर असं असं जर कट केला पाहिजे ते सर प्रशासकीय मान्यता आहे. 27/10/23 रोजी आपल्याला त्याला प्रशासकीय मान्यता आहे मिळाली. म्हणजे ते गळती प्रतिबंधक काम करण्यासाठी.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.